माझं नाव Vaishnavi Vijay Rathod, class nine B.
Me Amruta Vinod Munde, class seven.
My name is Sejal Akash, class seven.
माझे नाव रिद्धी मोरे, वर्ग पाच.
माझं नाव योगिता कांबळे, इयत्ता आठवी. माझं नाव श्रद्धा गडदे, इयत्ता नववी. माझं नाव सय्यद इरम फातिमा, इयत्ता नववी.
माझे नाव दीक्षा राठोड, इयत्ता नववी. माझे नाव भूमिका काळगुंडे, इयत्ता नववी. माझं नाव पूजा ढोबळे, इयत्ता नववी. माझं नाव आदिती माझं नाव आदिती गायकवाड, नववी ब. माझे नाव प्रतीक्षा बापूराव होलबोले. माझे नाव शहाद सय्यद, इयत्ता सहावी.
माझे नाव अनुष्का अनंत अवतडे, इयत्ता पाचवी.
नाही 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 बाबा.
जोरात म्हण. अग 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 विंचू चावला. माझ्या माग म्हणा. अग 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 अग, मोठ्याने. अग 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 विंचू चावला, काय मी करू? तुम्ही म्हणायचं विंचू चावला, काय मी करू? टाळ्या मोठ्याने वाजवा. बसलेल्यांनी नुसता बसू नका, टाळ्या वाजवा. काय मी करू? काय मी करू? अग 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 काय मी करू? काय मी करू? विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो, तुम्ही बसायचं खाली. त्या मुलीला खाली बसा. तसंच बसायचं गोलामध्ये. हा, बोल.
का का अहो काय, अहो कसला विंचू?
तुला माहित नाही का हा विंचू किती विषारी आहे?
अहो पण त्यास नाव गाव असेल आहे की नाही?
आहे ना, त्या विंचवाचं नाव आहे बालविवाह.
काय म्हणतात, बालविवाह?
हो, या बालविवाहाच्या निर्मूलनासाठी पथनाट्य घेऊन येत आहे वेणुताई चव्हाण कन्या माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनी.
सर्वजणी आता उभे राहा. सगळ्या सगळ्या गोलामध्ये फिरा. हा, जागराला या हो तुम्ही, जागराला या. म्हणा मोठ्यानी. बसले. जागराला या हो तुम्ही, जागराला या या. टोपीवाले मामा तुम्ही जागराला या या. साडीवाल्या काकू तुम्ही जागराला या या. चष्म्यावाले काका तुम्ही जागराला या या. पर्सवाल्या मॅडम तुम्ही जागराला या या, जागराला या हो तुम्ही जागराला या या. हा, आता तुम्ही बसायचं बा, हा प्रत्येक वेळेस खाली बसायचं गोलमध्ये. पुढचं सुरू करा आणि बोलताना थोडं मोठ्या आवाजात बोला मुलींनो. इथं इथं
अगं अगं भरले की पाणी.
काय ग, तुला माहित नाही का तिचे वय बारा वर्ष आहे?
परवा संगीच्या मुलीचं लग्न झालं, तिचं वर्ष अकरा वर्ष आहे.
काय ग, ऐकलंस का राधे, ती काय म्हणती?
काय सांगतेस ग?
आजकालच्या परिस्थितीत लय वाईट झाले. तुझ्या तुझ्या तोंडावर शेण टाकण्या अगोदर तू तिचं लग्न करून टाक ग बाई.
मी आजच आताच यांना सांगते की तिचं लग्न करून टाकू का बाई.
म्हणा ना, सांगा सांगा बरं मग
सांगा सांगा बरं.
सगळ्यांनी मिळून म्हणायचं आता. उठा. काय ओ पाटील बरं आहे का? सगळ्यांनी मिळून हा. काय हो पाटील बर हाय का, बर हाय का? काल जे ऐकलं ते खरं हाय का? काय हो पाटील बर हाय का, बर हाय का? काय हो पाटील बर हाय का, बर हाय का? आणि काल जे ऐकलं ते खरं हाय का? काल जे ऐकलं ते खरं हाय का?
नमस्कार मंडळी, आज इथे बालविवाह संपन्न होणार आहे, तुम्हाला बघायचं आहे का?
नवरीच्या मामाने नवरीला घेऊन यावे. न मुलाच्या मामाने मुली मुली मुलाला घेऊन यावे. शुभमंगल सावधान.
आम्हाला हे लग्न मान्य नाही.
का बरं का बरं?
कारण मुलीचं वय अठरा वर्ष नाही. अठरा वर्षाच्या आत लग्न केल्यावर हा कायद्याने गुन्हा आहे. आता तुम्हाला शिक्षा होणार. आता तुम्ही आतमध्ये जाणार.
गाणं म्हण ना आता, आता तुम्हाला शिक्षा होणार. ह्या म्हणतात आता आम्हाला शिक्षा होणार. म्हण
आता तुम्हाला शिक्षा होणार.
तुम्ही बसूनच म्हणा, आता आम्हाला शिक्षा होणार मोठ्याने.
आता तुम्ही जेलमध्ये जाणार.
दोनदा दोनदा म्हणायचं.
आता तुम्हाला शिक्षा होणार. आता तुम्ही जेलमध्ये जाणार.
प्रत्येक गोष्ट डायलॉग दोनदा दोनदा म्हणायचं.
बालविवाह म्हणजे काय?
बालविवाह म्हणजे अठरा वर्षाच्या आत मुलीने आणि एकवीस वर्षाच्या आत मुलाने लग्न के केल्यावर मुलगी आणि मुला मुलाच्या आयुष्यावर गंभीर दुष्परिणाम पडतो आणि बालविवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहे. बाल असं केल्यास दोन वर्षाचा दोन वर्षाचा तुरुंगवास आणि एक लाख रुपये दंड भरून घेतला जाईल.
मुलीचे आई वडील, नातेवाईक व लग्न लावून देणारे आणि हजर राहून सहयोग देणारे ते सर्व जो दोषी ठरतात.
माहिती देणाऱ्यांचं नाव सांगितलं जाणार नाही.
काय कायदे बालविवाहामध्ये बीड बीड जिल्ह्याचा दुसरा क्रमांक आहे.
बीड जिल्ह्यामध्ये बालविवाहाचे परिणाम समोर ठेवून
बालविवाहाच्या विरोधात आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी बीड
बालविवाहाचे सम आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मॅडम यांनी बालविवाहाच्या बालविवाहाविरुद्ध खूप मोठी चळवळ उभी केली आहे आणि बालविवाहामुळे बालविवाहामुळे कुपोषित बाळ जन्माला येतं आणि अपुऱ्या वजनाचे बाळ जन्माला ये येतं.
दीपा मुधोळ जन्माला येत.
बाळ आणि
आपल्या गावात वाड्या वस्तीवर हा
आपल्या गावात वाड्या वस्तीवर जर कुणी लग्न करीत असेल, बालविवाह करीत असेल तर तुम्ही चाइल्ड लाईनच्या दहा अठ्ठ्याण्णव या क्रमांकावर त्वरित संपर्क साधावा.
कायदेशीर कार्यासाठी प्रशासनास मदत करावी.
दोन्ही वरी बघून बोलवायचं तिकडं घाबरायचं नाही.
माहिती सांगणाऱ्याचं नाव सांग सांगितलं जाणार नाही.
आपल्या नागरिक कर्तव्य पार पाडून बालविवाहमुक्त बीड जिल्हा आणि बालविवाहमुक्त भारताचे स्वप्न साकार करू.
उठा आता, हे शेवटचं गाणं. स्त्री जाती
स्त्री जातीच्या शिक्षणासाठी आल्या.
स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले.
स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले. आवाज आवाज पाहिजे मोठा. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमधी, ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमधी. खुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. Thank you.